मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी बातमी जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांसाठी तथा कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे राज्य सर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला एक महत्त्वाचा नियम एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून बदलणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता राज्य कर्मचाऱ्यांना तथा अधिकाऱ्यांना एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून ऑफलाईन पद्धतीने रजेचा अर्ज सादर करता येणार नाही, तर आता कर्मचाऱ्यांना ऑनलाईन रजा अर्ज सादर करावा लागणार आहे. अर्थातच आता नवीन आर्थिक वर्षात म्हणजे आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राज्यातील सरकारी अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना रजा घ्यावयाची असेल तर त्यांना प्रचलित असलेल्या ऑफलाईन पद्धतीने रजा अर्ज सादर करता येणार नाही, तर त्यांना आता ऑनलाईन रजा अर्ज सादर करावा लागणार आहे. नवीन आर्थिक वर्षात हा राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला एक महत्त्वाचा बदल राहणार आहे. सामान्य प्रशासन विभागाने याबाबतचे आदेश अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेले आहेत. राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तकाविषयक बाबींसाठी आता एक नवीन प्रणाली विकसित झालेली आहे. ह्युमन रिसोर्सेस मॅनेजमेंट सिस्टम असे या नवीन प्रणालीचे नाव आहे. या अंतर्गत राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक आता डिजिटल म्हणजे ऑनलाईन झाले आहे. या नवीन प्रणाली अंतर्गत रजेचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करता येणार आहे. सुट्टी या कालमध्ये हा ऑनलाईन अर्ज राज्य कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध राहणार आहे. खरं तर बऱ्याच विभागांमध्ये सुट्टीसाठी ऑनलाईन अर्ज करणाऱ्यांची संख्या कमी असल्याचे आढळते, मात्र आता सर्वांनाच सुट्टीसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. यानुसार संबंधित अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता नवीन आर्थिक वर्षात रा शासकीय कर्मचाऱ्यांना तसेच अधिकाऱ्यांना रजा घ्यायची असेल तर ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. निश्चितच या नवीन सुविधेमुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना तथा अधिकाऱ्यांना मोठी सवलत उपलब्ध होणार असून त्यांना सहजतेने अर्ज सादर करता येणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.